A N N news network बातमीपत्र, दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस. नमस्कार. ए एन एन न्यूज नेटवर्कवरून प्रसारित होणाऱ्या गुन्हेविषयक बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. आजच्या ठळक बातम्या. तीस लाख रुपयांचा बनावट विदेशी मद्यसाठा जप्त. ठाणे गुन्हे शाखेची मोठी कारवाई. कात्रज-कोंढवा रोडवर दोन तरुणांना सशस्त्र अवस्थेत अटक. चाकण परिसरात कौटुंबिक वादातून खून. जमिनीच्या वादावरून परस्पर विरोधी गुन्हे दाखल. आता पाहूया सविस्तर बातम्या. ठाणे गुन्हे शाखेने गोव्यातून बेकायदेशीरपणे आणलेला तीस लाख रुपयांचा बनावट विदेशी मद्यसाठा जप्त केला आहे. डोंबिवली येथील या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपी गोव्यातून कमी दर्जाच्या मद्याच्या बाटल्या आणून त्यांवर मूळ ब्रँडचे बनावट लेबल लावून विक्री करत होते. पोलिसांनी अठरा हजार दोनशे नव्वद बाटल्यां, बनावट लेबल तयार करण्याचे साहित्य आणि वाहन जप्त केले आहे. गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे मोठे रॅकेट उघड झाले आहे. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलिसांनी कात्रज-कोंढवा रोडवर दोन तरुणांना सशस्त्र अवस्थेत अटक केली आहे. शुभम माने आणि गणेश लंखे या आरोपींकडून गावठी बनावटीचा कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. कपिलामृत डेअरी जवळील मोकळ्या मैदानात हे आरोपी शस्त्र हाताळत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई केली. या प्रकरणी हत्यार अधिनियम आणि भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड नजीक चाकण परिसरात कौटुंबिक वादातून एक धक्कादायक हत्याकांड घडले आहे. दशरथ पानसरे याने लोखंडी गजाने भोसकून बासष्ट वर्षीय दत्तात्रय पानसरे यांचा खून केला आहे. फिर्यादीची पत्नी आणि आरोपीची आई यांच्यामधील वादातून हा प्रकार घडला. हत्येचा प्रयत्न टाळण्यासाठी मध्यस्थी करत असताना फिर्यादीच्या वृद्ध वडिलांच्या छातीत आरोपीने लोखंडी सळी भोसकल्याने त्यांचा मृत्यू झाला. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. हिंजवडी पोलीस ठाण्यात जमिनीच्या वादावरून एकाच दिवशी दोन परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले आहेत. वकील संदीप भोईर आणि शेतकरी शब्बीर मुलाणी यांच्यातील वादात एकीकडे मुलाणी यांनी भोईर यांनी आपणाला बंदुकीचा धाक दाखवल्याचा आरोप केला आहे, तर दुसरीकडे मुलाणी यांनी न्यायालयाच्या आदेशाचा भंग केल्याचा आरोप भोईर यांनी तक्रारीत केला आहे. कासारसाई येथील सर्वे नंबर एकोणीस छेद एक मधील जमिनीच्या मालकी हक्काचा हा वाद आहे. दोन्ही प्रकरणांचा तपास सुरू आहे. या होत्या आजच्या काही गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्या आणि विश्लेषणासाठी पाहत रहा अस्त्र न्यूज नेटवर्क डॉट इन.